तर सरसकट या शब्दावरनं सुरू झालेला मराठा आरक्षणाचा लढा आता सगळे सोयरे शब्दाभोवती फिरताना दिसतोय. राज्य सरकारनं अध्यादेश काढला असं सांगत गुलाल उधळणाऱ्या मनोज जरांगेंनी आता पुन्हा उपोषणाची हाक दिली आहे. हा अध्यादेश नाही तर अधिसूचना असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. सरकारनं काढलेली अधिसूचना आणि जरांगेंच्या मागण्या यामध्ये विसंगती असल्याचं दिसून येत आहे. बघूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाही. सरसकट घेतलेला निर्णय.
सरकारची जबाबदारी ती त्यांनी पंधरा दिवस किस पाडलेला त्याच्यावरती, त्यामुळे दहालाच आमरण उपोषण सुरू करायचं, कारण त्या कायद्याची आम्हाला अंमलबजावणी सुद्धा पाहिजे, कायद्यात रूपांतर हो रूपांतर हो.
मराठा वादळ मुंबईच्या वेशीवर असताना राज्य सरकारनं सर्व मागण्या मान्य केल्या. विजयी गुलाल उधळत जरांगे पाटलांसह लाखो मराठा बांधव माघारीही परतले. मात्र पाच दिवसांच्या आतच जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलंय. यामागचं कारण म्हणजे सरकारनं काढलेली अधिसूचना. आता या अधिसूचनेबाबत जरांगे पाटील आणि राज्य सरकारचं काय म्हणणं आहे हे एकदा बघूया. जरांगे पाटलांचं म्हणणं आहे, कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात अध्यादेश काढलाय, तर सरकार म्हणतंय की हा अध्यादेश नव्हे अधिसूचना आहे. सगळे सोयरेंना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत कायदा झालाय असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. तर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्यात असं सरकार म्हणतंय. कितीही हरकती आल्या तरी फरक पडणार नाही असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. तर हरकती आल्यानंतर पुढील निर्णय घेण्यात येईल असं सरकार म्हणतंय. आता याच अधिसूचनेमुळे ओबीसींवर अन्याय होणार असल्याचा दावा केला जातोय. अधिसूचना कायद्यात रूपांतरित होऊ नये यासाठी ओबीसी नेते कोर्टाचं दार ठोठावणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटलांनी दहा फेब्रुवारीपासून उपोषणाचा निर्णय घेतलाय.
दहा तारखेला उपोषणाला बसवलंय मला, मी परवा दिवशी लगेच दोन चार दिवसात
तुम्हाला पुन्हा दहा तारखेला उपोषणाला बसायची वेळ का वाटते? सरकारने जे काय आश्वासनं दिली ती पूर्ण होणार नाही असं वाटतं?
नाही पूर्ण होतील, परंतु अधिवेशन पंधरा तारखेला आहे आणि हरकतीची तारीख सोळा आहे. मग तुम्ही विशेष अधिवेशन केव्हा घेणार? पंधरा वर्षांनी. त्यामुळे दहालाच आमरण उपोषण सुरू करायचं, कारण त्या कायद्याची आम्हाला अंमलबजावणी सुद्धा पाहिजे, कायद्यात रूपांतर हो.
झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे. पण गावागावामध्ये गेले तीन चार दिवस जे आहे जो एक उन्मादी उत्सव सुरू आहे, उन्मादी उत्सव, तीन तीन वाजेपर्यंत डी जे नाच करायचा, जिथे ओबीसी घरं आहेत त्यांना त्रास द्यायचा, हा प्रकार जो आहे आता गावागावातून सुरू झालेला आहे.
कुणबी प्रमाणपत्राबाबत काढण्यात आलेल्या अधिसूचनेत सगे सोयरे हा शब्द नव्यानं समाविष्ट करण्यात आलाय. सगे सोयरेंमुळे कुणबी प्रमाणपत्राबाबतचा प्रश्न सुटण्याऐवजी प्रचंड गुंतागुंतीचा झालाय.
सरकारची अधिसूचना म्हणते, गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. तर ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्याच कुणबी नोंदीच्या आधारे गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळेल असं जरांगेंचं म्हणणं आहे. सजातीय विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करता येईल असं सरकारी अधिसूचना म्हणते. तर ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांनी आपल्या सोयऱ्यांच्या नावानं शपथपत्र द्यायचं. संबंधित शपथपत्राच्या गृहचौकशीनंतर सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळेल असं जरांगेंचं म्हणणं आहे. सगळे सोयरे याचा अर्थ अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा म्हणजे पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल असं सरकारी अधिसूचनेत म्हणण्यात आलंय. तर जरांगेंच्या म्हणण्यानुसार कुणबी नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना गणगोतातील सगा सोयरा समजून कुणबी प्रमाणपत्र मिळेल असं वाटतंय.
प्रायमाफेसी आमचं मत अगदी स्पष्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांचंही मत आहे की आत्ता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाही आहे. ज्यांच्या एंट्रीज आहेत त्यांना सरळतेने कसं मिळेल सर्टिफिकेट, एवढाच हा निर्णय आहे.
आम्हाला जे जे शब्द योग्य वाटले त्या त्या पद्धतीने वाटचाल केली आणि त्या शब्दाला जर आक्षेपच आहे मराठ्यांचा म्हणतो मी, तर हे शब्द तीन महिन्यापासून सुरू आहे. तोपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन कोणी घेतलं का किंवा तुम्ही सोशल मीडियावर काही काही मिळालं नाही टाकलं का? तुम्ही आता ते शब्द घेतल्यावर काही जण पा काही जण म्हणजे पन्नास एक जण, एक करोडो लोक एकीकडे आहेत. हे पाच पन्नास जणांचे काही लिहिते त्याच्यावर उगाच उगाच. मग तुम्ही इकडे दोन अडीच महिने मोकळा वेळ होता ना, हे शब्द नको किंवा हा काय ते सरकारची जबाबदारी ती, त्यांनी पंधरा दिवस किस पाडलेला त्याच्यावरती.
दरम्यान सरकारच्या अधिसूचनेविरोधात ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. नागपूर जिल्ह्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून ओबीसी जनजागृती रथयात्रा सुरू करण्यात आली. रथयात्रेत डॉक्टर बबनराव तायवाडे, काँग्रेस आमदार अभिजित वंजारी, शरद पवार गटाचे नेते सलील देशमुख हे सहभागी झाले होते. ओबीसी आरक्षणाचं संरक्षण, ओबीसींची जातनिहाय जनगणना या प्रमुख मागण्या लावून धरण्यात आल्या.
राज्य सरकारने लवकरात लवकर ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी. केंद्र सरकारने ओबीसी समाजाकरता स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन करावं.
राज्यातल्या ओबीसींच्या वेगवेगळ्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्या मागण्यांसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघानं रथयात्रा सुरू केली आहे.
आम्ही सगळे गट तट आमचे पक्ष सोडून या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सोबत आहोत आणि राष्ट्रीय जनगणना झालीच पाहिजे ही पण त्याची एक मोठी मागणी.
थोडक्यात कुणबी प्रमाणपत्राचा मुद्दा फिरून पुन्हा सगे सोयरे शब्दाभोवती येऊन ठेपलाय. मराठी भाषेत सगे सोयरे शब्दाची व्याख्या व्यापक आहे, त्यामुळे सरकारला आधी सगे सोयरेची व्याख्या निश्चित करावी लागेल. त्यामुळे मराठा समाजाच्या हाती प्रत्यक्षात किती आणि काय पडलं हे अध्यादेश निघाल्यावरच स्पष्ट होईल. तुषार झरेकर आणि जितेंद्र शिंगाडेसह सूरज बोरावके, pudhari news.